एक प्रश्न एक गुण. एका कार्यालयाच्या हॉलची लांबी शंभर फूट तर रुंदी साठ फूट आहे. या हॉलमध्ये फरशी बसवायची असल्यास दोन फूट लांब व दोन फूट रुंद असलेल्या किती फरशा बसवावे लागतील? बघा, हा जो प्रश्न आहे ना हा आपला डे टू डे लाईफमध्ये, रिअल लाईफमध्ये खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर फ्युचरमध्ये तुमच्या घरी घर बांधल्यानंतर टाईल्स लावायचं काम पडलं, टाईल्स म्हणतात बरं मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांना माहीत नाही, बरेच विद्यार्थी त्याला स्टाईल म्हणतात. ठीक आहे, कन्सेप्टचा फरक आहे. ठीक आहे, टाईल्स म्हणतात ते, टाईल आहे, tile, T I L E. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला जर तुमच्या घराचा एरिया माहिती आहे आणि इतक्या बाय इतक्याची जर तुम्हाला फरशी माहिती असेल तर किती फरशा बसवाव्या लागतील किंवा त्या फरशांची किंमत किती होईल याच्यासाठी तुम्हाला हा प्रश्न समजणं गरजेचं आहे. बरेच विद्यार्थ्यांना सोपा प्रश्न असूनही जमत नाही. बघा, पहिले तर इथे लांबी आणि रुंदी दिलेली आहे, म्हणजेच तुम्ही काय काढू शकता, क्षेत्रफळ, म्हणजेच काय काढाल, एरिया. तर शंभर गुणिला साठ काय झाला मित्रांनो, एरिया. ठीक आहे, हॉल दिलेला आहे ना, तर त्याचा याचा अर्थ काय झाला, असं समजा रेक्टँगल आहे तर शंभर गुणिला ऐंशी, सॉरी शंभर गुणिला साठ, तर याचं उत्तर काय आलं मित्रांनो, सहा हजार. ठीक आहे, सहा हजार काय आलं, स्क्वेअर फूट. लक्षात घ्या, स्क्वेअर फूटमध्ये भेटलं आहे. ठीक आहे, सहा हजार स्क्वेअर फूट हा तुमचा एरिया आहे. ठीक आहे, फरशी बसवायची असल्यास दोन फूट लांब व दोन फूट रुंद असलेल्या किती फरशा, तुम्हाला फरशा विचारलेल्या आहे, एकूण फरशा, समजलं का? तर याच्यासाठी काय करावं लागेल, हे जे एकूण क्षेत्रफळ होतं ना याला तुम्हाला भागावं लागेल कशाने, जी तुमची फरशी आहे त्याच्या क्षेत्रफळाने. तर फरशीचं क्षेत्रफळ कसं काढाल, दोन फूट लांब दोन फूट रुंद, म्हणजेच काय झालं, हे दोन गुणिला हे दोन आहे, तर दोन बाय दोनची तुमची फरशी आहे, तर दोन गुणिला दोन काय आलं मित्रांनो, चार. तर तुम्हाला त्या क्षेत्रफळाने भागावं लागेल, म्हणजेच काय करावं लागेल, चारने भागावं लागेल. समजलं का? मग काय भाग जाणार आहे मित्रांनो, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, तर काय आले मित्रांनो, तीन हजार भागेला दोन, तीन हजार भागेला दोन म्हणजेच काय आलं, त्याचे अर्धे, म्हणजेच किती आले मित्रांनो, पंधरा हजार. ठीक आहे, तर हे पंधरा हजार काय आहे, एकूण फरशा लागणार आहे तुम्हाला, समजलं का? पंधरा हजार, सॉरी पंधरा हजार नाही, इथे पंधराशे झाले, तीन हजार भागेला पंधरा, तीन हजार भागेला दोनचं उत्तर आलं पंधराशे, तर पंधराशे काय एकूण फरशा. समजत आहे का? ज्या विद्यार्थ्यांना समजला नसेल इतका सोपा प्रश्न, प्लीज कमेंट करा. पंधराशे फरशा लागतील, तुम्हाला इथे फरशा विचारलेला आहे. ऑलरेडी एक प्रश्न असा अपलोड केलेला आहे मी प्रश्न की तुम्हाला किंमत किती लागेल त्या फरशांची, एकूण रुपीज किती किंमत खर्च करावा लागेल फरशांसाठी, तसा प्रश्न झालेला आहे. ठीक आहे, तर ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो, ऑप्शन सी.